नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर स्पेशल मटणचा पांढरा रस्सा. हा पांढरा रस्सा आपण अस्सल कोल्हापुरी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे हा पांढरा रस्सा एकदम टेस्टी लागणार आहे. हा पांढरा रस्सा तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी पाव किलो मटण स्वच्छ धुवून घेतले आहे. या मटणमध्ये मीठ न टाकता तसेच कोणतेही मसाले टाकून याला मॅरिनेट न करता फक्त तेल आणि पाणी टाकून हे मटण शिजवून घेणार आहोत. हे मटण मी कुकरला शिजवणार आहे. तुम्ही याला पातेल्यामध्येही शिजवू शकता. कुकर गरम झाला की यामध्ये 2 चमचे तेल टाकूयात. तेल गरम झाले की यामध्ये धुवून घेतलेले मटण टाकून याला 2 मिनिट परतून घेऊयात. मटण परतून झाले की याला झाकून 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती शिजवून घेऊयात. 5 मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहूयात. आता यामध्ये साधारण 3 ग्लास गरम पाणी टाकणार आहे. रस्सा तुम्हाला किती लागणार आहे त्या प्रमाणात पाणी टाकणे. मटण कधीही शिजवताना पहिल्यांदा तेलामध्ये 5 मिनिट वाफवून घेतले आणि नंतर गरम पाणी टाकले की मटण पटकन शिजते. कुकरमध्ये पाणी ओतले की याला झाकून 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत याला शिजवून घेऊयात. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण पांढरा रस्स्यासाठी लागणारे नारळाचे दूध बनवूयात. यासाठी मी एक ओला नारळ फोडून याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. या खोबऱ्याचा मागचा भाग खूप काळा असेल तर तुम्ही तो काढून घेणे. हे ओले खोबरे मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. यामध्ये 5 काजू, 4 बदाम आणि 1 हिरवी मिरची सोलून घेतली आहे ते टाकूयात. 1 चमचा कच्चे तीळ घेतले आहेत, हे तीळ टाकूयात.
1 चमचा खसखस घेतली आहे, ती टाकूयात. इथे मी 4 काळी मिरी, 1 इंच आल्याचा तुकडा, 5 लसूण पाकळ्या, 1 इंच दालचिनी आणि 2 लवंगा घेतल्या आहेत, त्या टाकूयात. याला मिक्सरला फिरवून घेऊयात. खोबरे मिक्सरला बारीक करून घेतले की यामध्ये 1 वाटी पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घेऊयात. खोबऱ्याची पेस्ट करून झाली आहे. आता याला गाळून घेऊयात. दूध गाळून घेण्यासाठी इथे मी एक स्वच्छ सुती कापड घेतले आहे. यामध्ये खोबऱ्याची पेस्ट टाकून गाळून घेऊयात. पांढरा रस्सा बनवण्यासाठी मी ओल्या नारळाचे दूध वापरणार आहे. तुम्ही याऐवजी रेडीमेड पॅकिंगचे नारळाचे दूधही वापरू शकता. तुम्ही पाहू शकता ओल्या नारळाचे दूध छान घट्टसर निघाले आहे. नारळाचे दूध काढून झाले की हा खोबऱ्याचा चोथा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. मिक्सरला फिरवून झाले की याला फडक्याने गाळून घेऊयात. या पद्धतीने ओले खोबरे मिक्सरला 2 वेळा फिरवून याचे दूध काढून घेणे. नारळाचे दूध बनवून तयार झाले आहे आणि इकडे कुकरला मटण शिजवून कुकरही थंड झाला आहे. याला पातेल्यामध्ये काढून घेऊयात. नारळाचे दूध जेवढे भरेल तेवढेच यामध्ये मटणचे पाणी ओतणे. यासाठी हे दूध किती आहे हे वाटीने मोजून पाहूयात. तुम्ही पाहू शकता नारळाचे दूध 2 वाट्या भरले आहे. आता यामध्ये मटणचे सूप 2 वाट्या टाकूयात. हे राहिलेले मटणचे सूप मी भाजीसाठी वापरणार आहे.
नारळाचे दूध आणि मटणचे पाणी मिक्स करून घेऊयात आणि याला फोडणी देऊयात. यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तूप टाकूयात. तूप गरम झाले की यामध्ये खडे मसाले टाकूयात. 2 हिरवी वेलची, 2 लाल सुक्या मिरच्या, 4 काळी मिरी, 2 लवंगा आणि 2 तमालपत्र घेतले आहे, हे टाकूयात. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून याला 1 मिनिटभर परतून घेऊयात. मसाले परतून झाले की यामध्ये नारळाचे दूध आणि मटणचे पाणी मिक्स करून घेतले होते ते टाकूयात. मटण शिजवताना आपण यामध्ये मीठ टाकले नव्हते. यामागे एक कारण होते, ते म्हणजे आपण नारळाच्या दुधामध्ये जर मीठ टाकून उकळले तर ते फाटू शकते, त्यामुळे मटण शिजवताना यामध्ये मीठ टाकले नाही. हे दूध उकळी येईपर्यंत गरम करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आली आहे. याला उकळी आली का पुन्हा जास्त वेळ उकळून घ्यायचे नाही. आता गॅस बंद करूयात आणि यामध्ये चवीपुरते मीठ टाकूयात. मीठ टाकले की याला 1 मिनिट हलवून घेऊयात. तयार आहे आपला कोल्हापुरी मटणचा पांढरा रस्सा. हा रस्सा गरम गरम प्यायला खूपच छान लागतो. तुम्ही हा रस्सा नक्की करून पहा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.